अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी शाळेसमोर अंबाजोगाई ते परळी राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याच्या कडेला घरगुती गॅस सिलेंडर वितरित करण्याची एजन्सीच्या मार्फत प्रक्रिया सुरू होती. मराठवाडा दर्पणच्या माध्यमातून जनतेच्या सोयीच्या नावाखाली सुरक्षितता धोक्यात आली तर जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित करत मराठवाडा दर्पणने थोड्या वेळापूर्वी बातमी केली होती. याची दखल घेत अंबाजोगाई तहसील कार्यालयाचा पुरवठा विभाग तसेच तहसीलदार यांना ही बाब दिसत नाही का, असाही प्रश्न उपस्थित केला जात होता. या घटनेकडे डोळेझाक केले जाते असाही प्रश्न उपस्थित केल्यानंतर योगेश्वरी शाळेसमोर घरगुती गॅस वितरण प्रक्रिया तात्काळ बंद करण्यात आली. ही कार्यवाही पुरवठा विभाग, तहसीलदार की एजन्सीने ज्यांनी कोणी केली असेल त्यांचे आभारच असे आम्ही का म्हणतो, त्याला कारण आहे. एका ग्राहकाने ही बातमी पाहिल्यानंतर सदरील व्हिडिओ आमच्याकडे पाठवला. त्यांच्या म्हणण्यानुसार काही दिवसापूर्वी याच ठिकाणाहून घरगुती वापराच्या गॅसची टाकी त्याने घरी घेऊन गे गेल्यानंतर गॅस लीक होत असल्याचा त्याला संशय आला. त्यामुळे टाकीच्या वरच्या भागावर जिथून गॅस लीक गळती होण्याची शक्यता असते त्या ठिकाणी पाणी टाकले असता पाण्याचे बुडबुडे वर येऊ लागले. हे दृश्य पाहता तो घाबरून गेला. ती टाकी तशीच घेऊन ज्या ठिकाणाहून घेतली होती त्या ठिकाणी टाकी बदलून देण्याची विनंती केली. मात्र तो एजन्सीच्या कर्मचाऱ्याने त्यांना सांगितले की आम्ही काय करणार, वरूनच अशा पद्धतीने टाक्या येऊ लागल्या आहेत. विचार करा, गॅसच्या टाकीतून गॅसची गळती होत असेल तर त्या ठिकाणी ज्वालाग्राही पदार्थ संपर्कात आला तर काय होईल? जनहितार्थ मराठवाडा दर्पणने या व्यक्त केलेल्या संशयाला या ग्राहकाने पुरावा म्हणून हा व्हिडिओ आणून दिला. अशा लीक गॅसचे सिलेंडर पुरवठा कंपनीकडून कसे होतात याची शहानिशा पुरवठा विभागाने करायला हवी, अशी मागणी जनतेतून होत आहे.